जरी नाही काल मग दुसरा येईल हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल कोणी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचं काय बा जाईना, एका जनार्दनी आमचं काय बा जाईना, काय बा काय बा काय बा काय बा काय बा. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी
बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी.
हो तुम्ही मनुष्यान घरदार इथं तर राहीन सार, आणि माणूस मेल्यावर याच गाव बाहेर घर. पिंगळा महाद्वारी कोणी बोलितो देखा
पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी.
हो तुम्ही मनुष्यान पैसा अडका इथं तर राहीन बरका, आणि माणूस मेल्यावर संग येतो मातीचा मडका. पिंगळा महाद्वारे बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारे,
पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारे बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारे,
पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा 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 पिंगळा. महाराज काय करता डीजेला महाराज? वा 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 महाराज, हे कलियुग आहे महाराज. याच्या पुढे सांगतो निर्गुण निराकार, निर्गुण निराकार,
निर्गुण निराकार, निर्गुण निराकार,
हे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गा,
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हो, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगावयाले यमाई माझे नाव. निर्गुण निराकार, निर्गुण निराकार,
निर्गुण निराकार, निर्गुण निराकार,
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
कलियुगाची ऐकावी थोरी, पुत्र तो होई पित्याचा वैरी. घरदार सोडून दारोदार फिरतील नारी, ऐसा माझा शकून दादा ऐका काय वारी. निर्गुण निराकार, निर्गुण निराकार,
निर्गुण निराकार, निर्गुण निराकार,
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हो, पृथ्वीवर एक चमत्कार होईल, पाच वर्षाची नार भ्रतार माघल, सहा वर्षाची नार गर्भिण राहील. महाराज हे कलियुगाचं वार आहे महाराज. निर्गुण निराकार, निर्गुण निराकार,
निर्गुण निराकार, निर्गुण निराकार,
हे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
हो महाराज, काय डीजे पुढे नाचता महाराज, डीजे वर कार्यक्रम नाही हो. इथं नाचा महाराज. ज्याला मी काय म्हणतो, आपली मस्ती इथं जिरायची बुवा. हो महाराज, खरं खोटं बोलत नाही. एक लक्षात घ्या, दारू पिणारा दोन घंटे झिगन महाराज, त्याला दोन घंटे नशा होईल, पण आमच्या नशासारखी नशा त्याला येत नाही. त्याची नशा दोन घंट्यात उतरण, पण आमची नशा मरेपर्यंत सुटतच नाही. मग ही परमार्थाची नशा असावा महाराज माणसं. काय म्हणले जगद्गुरु तुकोबाराय, आम्हाला त्याने धनाचा न लगे मुक्ती धन.